भारतीय जनता पक्षाच्या नागपूर ग्रामीण म्हणजेच रामटेक जिल्हा कार्यकारिणीची घोषणा जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत यांनी केली. नवीन कार्यकारिणीत तरुण, महिला व विविध सामाजिक घटकांचा समावेश करून सर्वसमावेशकता जपली आहे. तालुक्यातील सर्व भागातील कार्यकर्त्यांना संधी देण्यात आल्यानं आगामी निवडणुकीत पक्षाला फायदा होईल असा विश्वास राऊत यांनी व्यक्त केला. जिल्हा महामंत्री, उपाध्यक्ष, मंत्री, मोर्चा अध्यक्ष अशा विविध पदांवर नव्या चेहऱ्यांना स्थान देण्यात आले आहे. भाजपनं जिल्ह्यात मजबूत संघटनात्मक पायाभूत रचना उभारली असून ही कार्यकारिणी आगामी काळात निर्णायक ठरणार आहे.
दाखवून तुम्हाला जबाबदारी दिलेली आहे, कार्यकारिणीत तुमचा समावेश केलेला आहे, काय बोलाल तुम्ही?
सर्वप्रथम मी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार मानतो. प्रदेशाचे अध्यक्ष आमचे सन्माननीय चव्हाण साहेब, त्याचप्रकारे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, या जिल्ह्याचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष नागपूर ग्रामीण रामटेक सन्माननीय आनंदराव राऊत साहेब, तसंच जिल्ह्याचे संपूर्ण नेते, जितके पण नेते आमच्या जिल्ह्यात आहे सगळ्यांचे, आणखी युवा मोर्चाचे जे पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, आणखी मित्रमंडळी, मी पूर्ण पक्षश्रेष्ठीचे मनापासून आभार व्यक्त करतो की ज्यांनी ही जबाबदारी आज जिल्हाध्यक्ष युवा मोर्चा म्हणून मला दिलेली आहे. मी समस्त पक्षश्रेष्ठीचे आभार व्यक्त करतो.
तुमच्या नेतृत्वामध्ये जे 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 युवा आहेत ते या संघटनेशी जोडतील आता?
निश्चितपणाने मी पूर्ण प्रयत्न करेल. ज्या प्रकारे केंद्र सरकारने, राज्य सरकारने जी योजना युवकांसाठी आणलेली आहे ते पूर्णपणे त्याचा लाभ अजूनपर्यंत युवक घेत नाही आहे. ते युवक ह्या योजनांचा लाभ घेऊन स्वतः रोजगार निर्मिती कसं करतील त्याचा आम्ही अभ्यास करू. आणखी मोठ्या प्रमाणात भारतीय जनता युवा मोर्चासोबत युवक कसे जुळतील त्याच्यावर आम्ही पूर्ण अभ्यास करू.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तरुणाईला या निवडणुकीत संधी मिळेल?
नक्की शंभर टक्के. ज्या प्रकारे मोदीजींनी म्हटलेलं आहे की युवकांना मोठ्या प्रमाणात प्रत्येक क्षेत्रात उभं राहण्याची गरज आहे, त्यांना पुढे आणण्याची गरज आहे. शंभर टक्के ज्याच्यात नेतृत्व आहे, जो पुढे येऊ शकतो त्याला शंभर टक्के भारतीय जनता पार्टी संधी देणार.